नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि आपण पाहतात शेती प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. तर आजचा जो भाग आहे हा थोडा बनवायचं कारण असं आहे की गेल्या 7 ते 8 दिवस झाले ढगाळ वातावरण आहे आणि त्या ढगाळ वातावरणाचा आपल्या तुतीवर होणारे परिणाम आणि त्याचे उपाय, तर याच्या पूर्वीच्या व्हिडिओत पण आपण ते माहिती दिलेली होती, पण ते थोडी शेतकऱ्यांना त्याच्या बाबतीत अधिक माहिती लागत होती म्हणून आपण ते हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही याच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकले होते की आपले पानं कसे होते आणि आता कशा प्रकारे झालेले आहेत. याला अजून रासायनिक खत दिलेलं नाही आहे, आता त्याला रासायनिक खत देणार आहे. त्या रासायनिक खताचे पण आपण व्हिडिओ टाकणार आहोत पूर्ण. आणि तो त्याच्यापूर्वी आपण आपल्या तुतीचं आणि जमिनीचा जो एक कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे आपण त्याचा काय संबंध आहे या बाबतीत माहिती घेणार आहोत. कारण की आपल्याला तुतीला जमिनीतून जे अन्नद्रव्य मिळणार आहेत त्याच्या बाबतीत आपण माहिती नसल्यामुळे आपण ते त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही. एका शेतकऱ्याचा फोन आला होता की तुम्ही गुळ का सांगता तुतीला टाकायला, गुळामध्ये काय उपयोग आहे ते तुम्ही सांगत ना, फक्त गुळ वापरण्याचं सांगता पण बाकी त्याचे उपयोग काय होतात तुतीला आणि फायदे आपण कसे त्याच्यात होतात हे तुम्ही सांगत नाही. तर गुळाचं मी आता तुम्हाला एकदम थोडक्यात सांगून देतो की आपली जमीन हे आपण जे बी रासायनिक खत देतो हे डायरेक्ट आपलं काही चालत मुळापर्यंत जात नाही, कारण की त्याला नेण्याकरता एक जीवाणूची आवश्यकता असते. वेगवेगळे जीवाणू असतात, तर ते जीवाणू काम केलं नाही तर तुम्ही किती रासायनिक खत दिलं शेतकरी मित्रांनो, तर तुमच्या जमिनीत रासायनिक प्रमाणाचा पांढऱ्या प्रकारचा थर जरी जमा झाला, इतकं खत दिलं तुम्ही तरी तुमच्या तुतीमध्ये त्याचा परिणाम हा अल्प प्रमाणातच होणार, कारण की तुमचे जे वाहतूक करणारे जीवाणू आहेत हे ॲक्टिव्ह नसल्यामुळे ते प्रॉब्लेम देतात. आणि हिवाळ्यातच का आपण गूळ वापरतो, तो हिवाळ्यात वापरायचं कारण असं आहे की गूळ हा उष्ण असतो आणि उष्ण असल्यामुळे जमिनीमध्ये जे सुस्त अवस्थेत पडलेले जीवाणू असतात, जे खत आपले मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात, तर ते ॲक्टिव्ह होतात आणि जीवाणूला पण ते काम करण्यासाठी त्यांना पण खाद्य लागत असतं, तर ते खाद्य आपण गुळ हे उत्तम खाद्य आहे जीवाणूचं, आपण ते गूळ वापर करून आपण ते खाद्य त्याला दिल्यानंतर ते ॲक्टिव्ह होतात आणि ते ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपलं जे जमिनीमध्ये स्टोअर असलेलं NPK सूक्ष्म अन्नद्रव्य हे पोचवण्याचं काम करतात आणि मग त्याच्यानंतरच आपल्या तुतीला त्याचा फायदा जाणवतो. तर हे होतं गुळाचं काम, जे की सविस्तरमध्ये तुम्ही त्याची माहिती मी दिलेली आहे. तर आता आपण रासायनिककडे वळूया. तर एका शेतकऱ्याचा आणखीन फोन आला होता की तुम्ही तुमच्याकडे ठिबक आहे, तुम्ही जे बुरशीनाशक आहे हे तुम्ही त्याच्यामधून का सोडत नाही, तर त्याचं पण उत्तर मी देतो. मी त्याचा पण अनुभव घेतलेला आहे. मी पूर्वी 2017 साली मी ठिबक केल्यानंतर मी ते जमिनीमधून बुरशीनाशक सोडत होतो, पण त्याचा परिणाम असा झालेला आहे की आपल्याकडे दोन बुरशीजन्य बुरशी असतात. एक आपली झाडासाठी जे काम करते, चांगलं झाड वाहतूक आणि ते अन्नद्रव्य वाहतूक करते, बुरशी पण वाहतूक करत असते. तर ते चांगली जे बुरशी आहे ते पण मरतं आणि जे वाईट आहे ते पण मरतं. तर दोन्ही बुरशी मेल्यामुळे आपल्याला त्याचा हा एकाकडे फायदा आणि दुसरीकडे नुकसान होत असतं. तर आपल्याला तसं काही नाही करायचं, आपल्याला फक्त आपल्या झाडाला बुरशीपासून वाचवायचं आहे. जमिनीमध्ये किती प्रकारच्या बुरशाशी आपला काही संबंध आपल्याला ठेवायचा नाही आहे. आपल्याला फक्त आपल्या झाडातले जे अपायकारक बुरशी आहेत तिला आपल्याला फक्त रोकायचं आहे, आपल्या झाडामध्ये एंटर नाही होऊ द्यायचं आहे, मुळापर्यंत एंटर मुळाला नाही लागू द्यायचं आहे. तर आपण फवारणीमधून बुरशीनाशक घेतले तर बुरशीनाशक पण दोन प्रकारचे येतात. तर मी जे वापरतो तर ते मी सुरुवातीला या ठिकाणी बघू शकता, हे आपण या ठिकाणून कट केल्यानंतर या ठिकाणी बरीचशी बुरशी येते. तर ते बुरशी आपल्याला सुरुवातीला कंट्रोल करायची असतं. तर आपण काय करतो की आपण बाविस्टीन हे जे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे तर याचा वापर करत असतो. तर ते वापर केल्यामुळे कॉन्टॅक्ट म्हणजे बुरशीला फवारणी म्हणजे त्या बुरशीला आपलं फवारणीचा जे केमिकल आहे टच झाल्यानंतर ते मरून जाते, आपण त्याला कॉन्टॅक्ट म्हणतो. तर ते वापरत असतो. आणि दुसऱ्या फवारणीला आपण थोडा त्याचा 15 दिवसापर्यंत रिझल्ट असतो, तर आपण ते पानं येईपर्यंत आपण ते दुसऱ्या फवारणीला बुरशीनाशक वापरत नाही. आणि तिसऱ्या फवारणीला जे की आता फवारणी करणार आहो मी, तर त्या फवारणीसाठी आपण कॉन्टॅक्ट फर्स्ट सिस्टमॅटिक फंगिसाईड वापरणार आहोत. तर ते कसं काम करतं ते बघूया आपण आणि त्याचे फायदे कसे होतात. आता हे जे आहे हे बुरशीनाशक आणलेलं आहे मी, हे कॉन्टॅक्ट पण आहे आणि सिस्टमॅटिक पण आहे. तर आपण याची माहिती घेऊया. तर हे बघू शकता तुम्ही, हे UPL कंपनीचं बुरशीनाशक आहे आणि याच्यामध्ये जो घटक आहे आपण हे वाचून बघू शकता. तर कार्जोडाझिम 12% आणि मेंकोझेम हे 63% याच्यात दोन घटक आहेत. तर हे आपल्याला दोन्ही पद्धतीनं काम करतं, म्हणजे आपण सेपरेट बुरशीनाशक न वापरता बाविस्टीन जसं कॉन्टॅक्ट आहे आणि काही सिस्टमॅटिक येतात, पण त्याचं हे दोन्हीचा मी याच्यामध्ये दोन्ही कंटेंट असल्यामुळे हे एकच आपल्याला वापरलं तरी चालतं. तर याचा फायदा असा होतो शेतकरी मित्रांनो की हे बुरशीला टच झाल्यावर हे बुरशी पण मरतं आणि या पानामध्ये ते एंटर होऊन या ज्या शिरा असतात झाडाच्या याद्वारे उतरून आपल्या जमिनीच्या मुळापर्यंत जातं आणि मुळाला पण संरक्षण देतं. आपलं काम या ठिकाणी एका बुरशीनाशकमध्ये होऊन जातं. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही बाविस्टीन का मारलं, तर प्रत्येक बुरशीनाशक हे एकच आपण मारत राहिलो तर आपल्याला ते जसं ते बुरशी त्याला प्रतिकारक शक्ती निर्माण होऊन ते आपल्याला नंतर त्याचा जास्त चांगला परिणाम होणार नाही, म्हणून आपण ते बुरशीनाशक बदलत असतो. तर आता <clears throat> 2 नंबरवर आहे आपलं रोगर. तर माझ्याकडे रोगर असतं तर मी रोगरच मारतो. आता याचं हे दोन प्रकारे फायदा करतं. आता ढगाळ वातावरण आहे तर ढगाळ वातावरणामध्ये याचं आपल्याला रसशोषक किडी, थ्रिप्स यासाठी चांगला परिणाम होतो. आणि हे जे आहे हे मी अर्धा लिटर आणलेलं होतं आणि हे मला भाव बदलत असतात, याच्यामध्ये 300-350 रुपयामध्ये हे मिळून जातं. तर टाटाचं रोगर घेतलं होतं मी आणि त्याचा परिणाम तुम्ही बघू शकता. आणि याचं प्रमाण जे आहे हे एका लिटरसाठी मी सुरुवातीला लहान झाड असल्यामुळे, कवडे शेंडे असल्यामुळे मी एका लिटर पाण्याला 1च ml वापरलं होतं, जे की चांगलं परिणाम करतं. पण मी फवारणी 2 ते 3 फवारण्या याच्या घेतो, कारण त्याचं असं आहे की केमिकल मी कमी वापरतो, पण मला फक्त माझ्या झाडाचंच संरक्षण करायचं आहे. मला झाड पूर्ण जास्त विषारी करून मला काही फायदा नाही आहे, कारण की पुढे आपल्या अळीलाही त्याचा प्रॉब्लेम येतो. आणि पत्ती जास्त प्रमाणात हे वापरलं, काही काही शेतकरी 50-60 ml पण एका 20 लिटरच्या पंपाला टाकतात, तर त्याच्यामुळे काय होतं, हा जो शेंडा आहे हा शेंडा कडक बनतो आणि तो कडक बनल्यामुळे त्याचं जे काम आहे हे आपल्याला कलर पण त्याचा हे होतो, डिस्कलर होतो आणि त्याचा वाढीवर पण परिणाम होतो. तर हे अल्प प्रमाणात तुम्ही वापरा, फक्त किडी मरेल इतकंच आहे तुम्ही वापरा. आणि कमी वापरलं आणि एक फवारणी शिल्लक पण घेतली तुम्ही, 2च्या ठिकाणी 3 फवारण्या पण केल्या तर चालतं हे. आणि अळीला 20 दिवस आपल्या संगोपनासाठी 20 दिवस टाईम असल्या त्यापूर्वीच हे बंद करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे मारायचं नाही कोणतंच केमिकल, कारण की त्याचा परिणाम हा 20 दिवसापर्यंत असतो आणि याचा पण 20 दिवसापर्यंत असतो. तर हे 20 दिवसापूर्वी आपल्याला बंद करायच्यात पूर्ण औषधं. आणि 3 नंबरवर आहे आपलं पोषण. तर हे जैविक एक शासनमान्य एक जैविक सेरी बूस्ट म्हणून आहे, तर हे तुम्ही वापरा. याच्यामुळे पाण्याची जे जाडी आणि पानामध्ये गर्द कलर येतो या पोषणमुळे. आणि याचं प्रमाण जे आहे, मी सुरुवातीला 2 ते 3 पानं आल्यानंतर मी 50 ml एका 20 लिटरच्या पाण्याला पाणी टाकी असते त्याला वापरतो. त्याचं कारण कमी वापरायचं असं आहे की आपल्याला जास्त जेवढी आपलं झाडाची कॅपॅसिटी आहे तेवढंच आपण वापरतो. नंतर मग मी 100 ml पण वापरतो, पण ते झाडं मोठं झाल्यानंतर वापरतो. आता 19-19 तर आपण कट केल्यानंतर हे दुसऱ्या फवारणीला पानं आल्यानंतर मारत असतो आणि हे मी 50 ग्रॅम एका 20 लिटरच्या पाण्याला टाकतो आणि नंतर मी त्याचा डोस जो आहे तो 80 ग्रॅमपर्यंत वाढवतो. त्याच्यामुळे काय होतं की याच्यामध्ये जे पानामध्ये अन्नद्रव्याची कमतरता आहे, जे आपले प्रायमरी म्हणजे जे प्रायमरी अन्नद्रव्य असतात, जसं सुरुवातीला आपण NPK देतो तसं हे 19-19 NPK काम करतं. तर हे मी पूर्ण वापर केल्यानंतर ज्याचा रिझल्ट आहे बघू शकता तुतीचे पानं, याला अजून रासायनिक खत दिलेलं नाही आहे. आणि रासायनिक खताचं पण आपण नियोजन कसं करणार आहोत ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर हे होतं आपलं सविस्तर रासायनिकबद्दल माहिती. तुम्हाला ते कशी वाटली हे नक्की लिहा. काही प्रॉब्लेम असल्यास मला जे माहीत आहे, माझा जो अनुभव आहे, मी त्याच्यातून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार. आणि पुढचा व्हिडिओ आपण रासायनिक खताच्या बाबतीत देणार आहोत, तर तो तुम्ही नक्की पहा. चला तर मग भेटू आणखीन नवीन एका व्हिडिओमध्ये. तोवर नमस्कार.